नमस्ते, नमस्कार, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडतं युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडते युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. खरं तर विद्यार्थी मित्रांनो, मुंबईवरती आपण आज शेवटचा व्हिडिओ बनवला आहे, कारण मला माहिती आहे तुम्ही फॉर्म पण मुंबईला शेवट भरणार आहे. मुंबईची फॉर्मची संख्या मित्रांनो आज आता आपला काही वेळापूर्वी लाईव्ह गेला होता त्यावेळी एक लाख ऐंशी, म्हणजे आता तो मी व्हिडिओ बनवते आता त्यावेळेस एक लाख ऐंशी, आता मी व्हिडिओ तुम्ही पाहताय त्यावेळेस दोन लाखाच्या आसपास ती संख्या जाणार आहे, दोन लाख क्रॉस होणार आहे, त्यात कुठल्याच प्रकारची शंका नाही. कारण अजूनही आपल्या हातात काही तास बाकी आहे, त्या तासामध्ये बरेच जण मुंबईला फॉर्म टाकतात. आता बरेच विद्यार्थी फॉर्म इकडून कट कर, तिकडं टाक, तिकडून उचल इकडं टाक, इकडून उचल तिकडं टाक, तेच चालू आहे. पण टाकाटाकी जे करू राहिले ते फक्त मुंबईला चालू राहिले. सध्या मुंबईची संख्या त्यामुळे जोरदार वाढू राहिले, मोठ्या प्रमाणात वाढू राहिले. मित्रांनो थोडक्यात सांगतो, मुंबई शहर पोलीसला कोणी फॉर्म भरावा आणि कोणी फॉर्म भरला असेल त्यांनी पहा, नसेल भरला त्यांनी पहा, ज्यांना नाही भरायचं त्यांनी पण पहा. चोवीसशे एकोणसाठ जागा आत्ता आहे, दोन हजार पंचवीसच्या आत्ता जागा आहे चोवीसशे एकोणसाठ, पाठीमागच्या जागा होता पंचवीसशे बहात्तर. मित्रांनो एकोणसाठ म्हणजे साठ, चाळीस आणि सत्तर, एकशे दहाच्या आसपास जागा जास्त होत्या, म्हणजे सव्वाशे जागा मागच्या वेळेस जास्त जागा होत्या पुणे सॉरी मुंबई शहरला आत्तापेक्षा, म्हणजे आत्तापेक्षा जागा जास्त होत्या. फॉर्म तेवढेच होते दोन अडीच लाख, आत्ताही तेवढेच होणार आहेत, त्यात काही शंका नाही, कारण अजून दिवस बाकी आहे, काही तास बाकी आहे, वीस पंचवीस तास तेवढ्यामध्ये होऊन जाणार आहे. खरं तर हा व्हिडिओ मी आता म्हणजे शनिवारी ठीक दुपारी एक वाजता बनवलेला आहे, त्याच्यामुळं हा व्हिडिओ मी नंतर अपलोड केलेला आहे. तुम्ही आता जे पाहता हा खूप आहे, मी याच्या अगोदरच व्हिडिओ टाकलेले, एडिट केलेले, मला जरा बाहेर यायचं होतं गावी म्हणून, त्याच्यामुळे तो तुम्ही आता पाहताय. आत्ताची सिच्युएशन नुसार तो काय झाला असेल मला माहित नाही. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, पाठीमागच्या वेळेस ओपनला जागा होत्या बाळा दोन, ह्या ह्या ज्या जागा लिहिल्या आहेत ना मी, ह्या जागा ह्या पाठीमागच्या वर्षीच्या आहे. ओपनला मागच्या वेळेस जागा होत्या दोनशे सतरा, यावेळेस ओपनला जागा आहे भाऊ फक्त दोनशे आठ, विचार करा. ईडब्ल्यू एस ला मागच्या वेळेस जागा होत्या मागच्या वेळेस जागा होत्या ईडब्ल्यू एस ला शहात्तर, यावेळेस ईडब्ल्यू एस ला जागा आल्यात बाबू पंच्याहत्तर, काहीच फरक नाही होणार. नंतर एसईबीसी ला जागा होत्या शहात्तर, यावेळेस आल्यात पंच्याहत्तर, म्हणजे या वर्षीच्या जागा आहे ब्ल्यू मध्ये, या वर्षीच्या जागा आहे ब्लॅक मध्ये मागच्या वर्षीच्या जागा आहे, लक्षात ठेवा. ओके, इमावाला होत्या मागच्या वेळेस एकशे अठ्ठेचाळीस, यावेळेस आल्यात एकशे बेचाळीस, यावेळेस आल्यात एकशे बेचाळीस. विमा प्रला मागच्या वेळेस जागा होत्या बाबू चौदा, यावेळेस आल्यात सतरा. एनटीडी ला मागच्या वेळेस जागा होत्या भाऊ चौदा, यावेळेस आल्यात सतरा. आणि भज एनटीसी ला जागा होत्या मागच्या वेळेस सव्वीस, यावेळेस सुद्धा आल्यात भाऊ सव्वीसच. मागच्या वेळेस सुद्धा एनटीसी ला सव्वीस जागा होत्या, यावेळेस सुद्धा एनटीसी ला सव्वीसच जागा आहे, लक्षात ठेवा. मुंबईवाले मुंबईवाले जरा बारीक लक्ष द्या. एकूण मुलांचे फॉर्म किती आले एकूण मुलींचे फॉर्म किती आले भागिले एकूण जागा जर काढल्या तर जो काही एकास तीस, एकास पस्तीस, एकास पन्नास जो काही रेशो येईल त्या रेशोवरती ठरतं का आपला ग्राउंडचा कट ऑफ किती लागू शकतो. ओके, त्यानंतर व्हीजेएचा जर विचार केला तर व्हीजेला मागच्या वेळेस जागा होत्या भाऊ तेवीस, यावेळेस जागा आहे बावीस. अजचा जर विचार केला तर अजाला मागच्या वेळेस जागा होत्या भाऊ चोपन्न, यावेळेस आहे पन्नास. एस सी चा विचार केला तर एस सी ला मागच्या वेळेस जागा होत्या नव्याण्णव, यावेळेस आहे शहाण्णव. जागा पाहून घ्या, जागेचं हे घ्या, पाठीमागचा कट ऑफ पहा आणि ठरवा मुंबईमध्ये काय बदल झालेला असेल. काहीच बदल या ठिकाणी झालेला नाही, सेम कट ऑफ राहण्याची शक्यता आहे. ग्राउंडचा कट ऑफ जेमतेम राहील, फायनल कट ऑफ सुद्धा जेमतेमच राहील मुंबईचा, लक्षात ठेवा. कारण की या ठिकाणी मागच्या वेळेस चोवीसशे एकोणसाठ सेम जागा आहेत, सगळ्या कॅटेगरी घ्या सेम जागा आहेत, साहजिक आहे जागा सेमच राहणार, कारण त्या आरक्षण व्हायचे त्याच्यामुळे त्या जागा सेमच राहणार आहेत. कारण का हा आकडा जर सेम असेल, हा आकडा जर ह्या वर्षीचा आणि पाठीमागच्या वर्षीचा जर सेम असेल तर या वर्षी पण जागा सेमच राहणार आहे. थोडा थोडा दोन दोन चार चारचा बदल आहे. एनटीसी ला मागच्या वेळेस सव्वीस होत्या, यावेळेस पण सव्वीस आहे. फिजेला तेवीस होत्या, यावेळेस बावीस आहे. नव्याण्णव होत्या शहाण्णव आहे, चोपन्न होत्या पन्नास आहे, चौदा होत्या सतरा, एकशे अठ्ठेचाळीस होत्या एकशे बेचाळीस. म्हणजे काही ठिकाणी वाढताना दिसत आहेत तर काही ठिकाणी कमी होताना आपल्याला त्या जागा दिसत आहेत. एसईबीसी ला शहात्तर होत्या पंच्याहत्तर, शहात्तर होत्या पंच्याहत्तर, दोनशे सतरा दोनशे आठ झाल्यात. ह्या दोनशे आठ का झाल्या? कारण की या ठिकाणी जागा ऑलरेडी दीडशे जागा कमी आहेत, सव्वाशे जागा, त्याच्यामुळे झालंय. मुंबईला आता फॉर्म भरणाऱ्यांची संख्याचं वैशिष्ट्य सांगतो का मुंबईला ज्या पोराची लेखी पन्नास मार्काची आहे, ग्राउंड चाळीस मार्काचा आहे, नव्वद टोटल करू शकतो, तो पोरगा पण मुंबईलाच फॉर्म भरतो. ज्याची लेखी ऐंशी मार्काची आहे, चाळीस मार्काची आहे, एकशे वीस करू शकतो, तो पोरगा मुंबईलाच फॉर्म भरतो. एकशे वीस एकशे पंचवीस वाले पण मुंबईला फॉर्म भरतात. रिस्क जास्त नको म्हणून विद्यार्थी मुंबईला फॉर्म भरतात, जागा जास्त दिसतात म्हणून विद्यार्थी मुंबईला फॉर्म भरतात. आणि अजून एक आहे, मुंबईचं जे दमट वातावरण आहे त्या दमट वातावरणामुळे आपले एक दोन मार्क ग्राउंडचे कमी पण होतात, हे पण महत्वाचे. म्हणून मुंबईचं कट ऑफ कधीच हाय जात नाही, पंचेचाळीस त्रेचाळीस असा कट ऑफ लागत नाही. त्यामुळे मित्रांनो शेवटचे काही तास बाकी आहेत, ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही फॉर्म भरले नाही त्या सर्व विद्यार्थ्यांनी जर फॉर्म भरायचे असतील तर तुमच्यासाठी शेवटचा महत्वपूर्ण एक घटक येतो म्हणजे आपला मुंबई शहर, Navi Mumbai, Mumbai police, sorry Mumbai police, Navi Mumbai नाही, मुंबई पोलीस. आलं लक्षामध्ये, आन बान शान मुंबई पोलीस जान. आलं लक्षामध्ये, हा एक घटक आहे, तुम्ही तो निवडू शकता. पण घटक जर तुम्ही फॉर्म भरलेले असतील तर कोणीही डिलीट करू नका. ज्यांना भरायचे आहेत अद्याप त्यांनी जिल्हा निवडलेला नाही ते विद्यार्थी त्या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं जागेंचं पाहू शकता. मग ई मावाचा पाठीमागचा कट ऑफ किती आहे त्याचा अंदाज घ्या, ओपनचा पाठीमागचा कट ऑफ किती आहे त्याचा अंदाज घ्या, एसईबीसीचा किती आहे त्याचा अंदाज घ्या, ईडब्ल्यू चा किती ते पहा, एनटीडी एनटीसी पहा, एस सी एस टी पहा, व्हीजीए पहा, कट ऑफ कशा पद्धतीने आलाय ते पहा. जर जागा सारख्या होत्या, जाणाऱ्या फॉर्मची संख्या सुद्धा सारखी राहणार आहे.
कॅटेगरी वाईज मिळालेल्या जागा सुद्धा सारख्या असतील तर लक्षात ठेवा कट ऑफ सुद्धा त्याच दरम्यान असणार आहे. कट ऑफ काय एकशे चौतीस एकशे पस्तीस कधी जात नाही मुंबईचा. कट ऑफ सुद्धा मागच्या वेळेस जर एनटीसीचा जर एकशे पंधरा लागेल असेल तर यावेळेस सुद्धा एकशे पंधरा, एकशे सोळा, एकशे चौदा या दरम्यानच कट ऑफ राहील. ओपनचा कट ऑफ जर एकशे अठ्ठावीस असेल तर ओप सॉरी ओपनचा कट ऑफ जर एकशे बत्तीस असेल तर यावेळेस सुद्धा एकशे बत्तीस, एकतीस, तीस या दरम्यान कट ऑफ राहील. सगळ्या गोष्टी हाय अशा सेम टू सेम गोष्टी आहेत. मला फक्त हे एक सांगायचं होतं, तुम्हाला लक्षात आणून द्यायचं होतं आणि त्यानुसार तुम्ही फॉर्म भरू शकता. आलं लक्षामध्ये? चालतंय मित्रांनो, फॉर्म भरण्याची डेट वाढेल ना वाढेल आपल्याला माहित नाही. आलं लक्षामध्ये? कारण मी आता वाढली असेल किंवा मला माहित नाही, कारण मी व्हिडिओ रेकॉर्डेड केलेला आहे आणि रेकॉर्डेड करून मी तुम्हाला व्हिडिओ टाकत आहे. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे मी ज्या वेळेस रेकॉर्ड केलं त्यावेळेसचे वेळेचं बोलतोय मी. ओके, ठीक आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे मुंबईला आता एक लाख ऐंशी हजार क्रॉस आहे. मी आत्ताच्या सिच्युएशनला म्हणजे तुम्ही आता व्हिडिओ पाहताय त्याला कमीत कमी बराच वेळ झालेला आहे मी व्हिडिओ बनवलेला. एक लाख ऐंशी हजार फॉर्म होते, म्हणजे आता कमीत कमी आकडा एक लाख नव्वद पंच्याण्णव पर्यंत आकडा जाऊ शकतो किंवा गेला असेल. आलं लक्षामध्ये? म्हणजे मुंबई दोन लाख क्रॉस करेल, तुम्हाला पुणे साठ सत्तर हजार क्रॉस करू शकतं. ओके, त्यामुळं पुणे आणि मुंबईचा जर विचार केला तर तुम्हाला रिस्क दोन्हीपैकी घेता येऊ शकते, त्यानुसार तुम्ही रिस्क घेऊ शकता. आलं लक्षामध्ये? अशा पद्धतीने मित्रांनो या ठिकाणी होतं. पाहू शकता तुम्ही, जे नवीन विद्यार्थी त्यांनी या नंबरवरती संपर्क करू शकता. आपल्या आपला नंबर आहे, फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, बाकीचा कॉल वगैरे करायचा नाही. सत्त्याण्णव सहासष्ट पंच्याऐंशी छत्तीस पंच्याहत्तर या नंबरला मेसेज करा. सर्व प्रकारच्या test, online test, offline test लवकरच तुम्हाला याच्या माध्यमातून भेटत जातील. ओके, ठीक आहे, चालतंय मित्रांनो, भेटूया आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तो मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत. पहा मित्रांनो, आपण जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर आपल्यासाठी एक अतिशय महत्त्वाचं असं पुस्तक, हे केवळ साधं बुक नाही तर स्मार्ट बुक आहे मित्रांनो. विद्यार्थी प्रिय बेस्ट सेलर, पस्तीस हजार, चाळीस हजार व पंचेचाळीस हजार जम्बो. यानंतर पुस्तकाची आता नवीन सुधारित आवृत्ती आता स्पर्धा परीक्षा क्षेत्रात क्यू आर कोडसह स्मार्ट बुक स्वरूपामध्ये उपलब्ध झाले मित्रांनो. नवीन पूर्णतः सुधारित लेटेस्ट चौदावी आवृत्ती मित्रांनो दोन हजार पंचवीसची पन्नास हजार प्लस जम्बो मेगा पोलीस भरती घटक वर्गीकृत सखोल विश्लेषण, लेटेस्ट सगळे क्वेश्चन पेपर पाठीमागच्या भरती झालेल्या भाग एक सामान्य व मराठी आणि भाग दोन गणित व बुद्धिमत्ता हे दोन्ही पुस्तक या ठिकाणी उपलब्ध आहे मित्रांनो. नवीन टॉपिकने ऑडिओ बुक फॅसिलिटी समावेश असतं smart book, the next generation smart book one stop solution असणारं अतिशय महत्त्वाचं दोन हजार चार ते दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या पाचशे पस्तीस प्लस प्रश्नपत्रिकांचं विषय न्याय सूक्ष्म घटक न्याय वर्गीकृत स्मार्ट स्पष्टीकरणाचं सखोल असं विश्लेषण असणारं, सोबतच आगामी संपूर्ण दोन हजार पंचवीस सव्वीस वर्षभरातील डेली चालू घडामोडी अपडेटेड्स व डेली सराव प्रश्नसंच स्मार्ट क्यू आर कोड तंत्रज्ञान मार्फत चक्क मोफत आहे मित्रांनो. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो प्रत्येक प्रश्नाचं फाईव्ह स्टार ते वन स्टार रेटिंग देऊन त्यांच्या महत्वानुसार स्मार्ट वर्गीकरण केलेलं मागील वीस वर्षातील प्रश्नांचं टॉपिक वाईज विश्लेषण असणारं मार्केटमधील एकमेव पुस्तक म्हणजेच फुल्ली अपडेटेड एडिशन असणारं सिद्धेश्वर हाडबे सर, मार्गदर्शक सिद्धेश्वर हाडबे सर यांचं भारती प्रकाशनचे पुस्तक आहे. पन्नास हजार जम्बो, कुठल्याही बुक स्टॉलला जाऊन तुम्ही फक्त पन्नास हजार म्हणा, तुम्हाला लगेच त्या ठिकाणी पुस्तक उपलब्ध होईल मित्रांनो. आणि या जम्बोचं वैशिष्ट्य मित्रांनो तुमच्या माहितीसाठी सांगतो की या जम्बोमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपल्याला पन्नास हजार jumbo smart book combo pack offer मित्रांनो, भाग एक व भाग दोन एकत्रित वितरण आहे मित्रांनो.
मित्रांनो, भाग एकची एम आर पी सहाशे सत्तर, भाग दोनची एम आर पी पाचशे नव्वद. मात्र जरी ती बाराशे साठ असेल तर तुम्हाला अकराशे नव्वदला भेटणार. परत यामध्ये ज्यावेळेस तुम्ही आपल्या जवळच्या बुक स्टॉलकडे जाशाल त्यावेळेस बुक स्टॉलमध्ये पुन्हा एकदा तुम्हाला अतिशय माफक दरामध्ये अजून पण डिस्काउंट मोठ्या प्रमाणात तुम्हाला बुक स्टॉलला भेटणार आहे. हे सगळे पुस्तकं तुम्ही आपल्या जवळच्या बुक स्टॉलला जाऊन हे पुस्तकं खरेदी करू शकता. कॉम्बो ऑफरमध्ये पुस्तक चालू मित्रांनो. हा भाग दोन देखील तुम्ही पाहू शकता मित्रांनो. भाग दोन गणित आणि बुद्धिमत्तेचा अतिशय दर्जेदार असे पुस्तक असणारे भारतीय प्रकाशन पुणे. मग हे पुस्तक घ्यायला पुण्याला जायचं का नाही, आपल्या जवळच्या बुक स्टॉल पैसे जा आणि फक्त भारती प्रकाशनचा जम्बो म्हणा, पन्नास हजार जम्बो का लगेच पुस्तक निघालं मार्केटमध्ये असणार एकमेव पन्नास हजार जम्बो आहे मित्रांनो. अतिशय फुल्ली अपडेटेड एडिशन असणार हा जम्बो आहे. सर्वांनी नक्की खरेदी करा आणि आपलं पोलीस होण्याचं स्वप्न मित्रांनो या पुस्तकामधून पूर्ण करा. अतिशय दर्जेदार असं पुस्तक, भारती प्रकाशन पुणे.